तुमचं आता काँग्रेस मुक्त भारतकडे वाटचाल चालू आहे. काँग्रेसने त्यांच्या पायाखाली काय जळते ते बघितलं पाहिजे की आमच्या महायुतीमध्ये कोण काय बोलतं त्याच्यावर एक चालता चालता कॉमेंट करायची आणि बसून जायचं. त्याच्यामुळे तुम्ही आता हे दुसऱ्यावर टीका करत बसला तर हे पूर्णच मुक्त तुम्ही व्हाल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तुमचं आता काँग्रेस मुक्त भारतकडे वाटचाल चालू आहे. काँग्रेसने त्यांच्या पायाखाली काय जळते ते बघितलं पाहिजे. तुमचं आता काँग्रेस मुक्त भारतकडे वाटचाल चालू आहे आणि तुम्ही म्हणजे हे नगरपंचायत नगरपालिकेत तर काँग्रेस कुठे दिसतच नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही आता हे दुसऱ्यावर टीका करत बसला तर हे पूर्णच मुक्त तुम्ही व्हाल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. ते मनोरंजन करतात आणि त्यांचं एकच काम आहे की आमच्या महायुतीमध्ये कोण काय बोलतं त्याच्यावर एक चालता चालता कॉमेंट करायची आणि बसून जायचं. त्याने तुम्हाला काही तुमच्या पक्षाला काही त्या ठिकाणी काही वाढ होणार नाही आहे. नाही, लोकांना तर नाही, देवाभाऊमुळे आले असतील, पण लोकांना विकास पाहिजे आणि त्याच्यामुळे कोण कुठे किती एकत्र आलं त्यापेक्षा मला वाटतं की खऱ्या अर्थाने दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत कोण विकास करणार आहे हे मतदारांना असेल किंवा नागरिकांना महत्त्वाचं असतं आणि त्याच्यामुळे त्या दृष्टीने नागरिक जे आहे ते पाठराखण करतात. जसं आता विधानसभेला जसं मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांनी भारतीय जनता पार्टीला एवढ्या मोठ्या संख्येने निवडून दिलं की जे गेल्या 40 वर्षात एवढी संख्येने पुढे आलं नव्हतं आणि त्यामुळे निरनिराळ्या युत्या निरनिराळ्या पद्धतीने एकत्र येणं हे होत राहणार स्वाभाविक आहे. परंतु लोकांना काय हवं आहे तर त्यांना विकास हवा आहे आणि तो करणाऱ्याच्या पाठीशी लोक निश्चितपणे राहणार आहेत. ते वाहतूक कोंडीचा फटका तर अनेक दिवस अनेक महिन्यापासून आहे, पण हे जे सर्व्हिस रस्त्याचं एकत्रीकरण आहे हे योग्य नाही आहे. मी माननीय मुख्यमंत्र्यांना देखील पत्र लिहिलं आहे, भेटीसाठी त्यांना वेळ मागितलेली आहे, MMRला सांगितलेलं आहे आणि आमची आक्रोश बैठक पण घोडबंदरवासियांची त्यावेळेला झाली होती. कारण की ज्या हेतूने ते तुमचा सर्व्हिस रोड केला तर त्या हेतूला हरताळ फासल्यासारखं आहे. अनेक नियमांचं म्हणजे कोणी कोर्टात जाईल ना तर हे जे काही यांचा आग्रह चालू आहे तो आग्रह बंद होऊन जाईल. कारण की ज्या अटी आणि शर्तीवर हा सर्व्हिस रोड केलेला आहे ही सगळी कमर्शियल शाळा आहेत, मुलं आहेत, तुम्ही त्यांचा काही विचार करणार आहात की नाही? आणि त्याच्यामुळे हे रुंदीकरण जे आहे ते इथे सर्व्हिस रोड हा असलाच पाहिजे.